नमस्कार मित्रांनो, आज आपण M A U S सातशे पंचवीस या वाहनाबद्दल संपूर्ण माहिती पा पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीनमधले एक खूप मार्केटमध्ये विक्री येते असे वाण म्हणजे M A U S सातशे पंचवीस या वाहनाबद्दल आज संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे वाण कुठून निघाले? तर हे वाण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथून प्र प्रसारित केलेले आहे, म्हणजे इथूनच ते निर्माण झालेले आहे. आणि ते वाण म्हणजे की तर खूप शेतकऱ्यांनी लावले, त्यांना चांगलं चांगलं उत्पन्न भेटलेले आहे. तर या वाणाबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी एक टेलिग्रामची लिंक देत आहे ग्रुपची, जर तुम्ही त्या टेलिग्राम ग्रुपमध्ये नसाल, मी एक शेतकऱ्यासाठी ग्रुप बनवलेला आहे आणि त्याच्यावर शेतीविषयी संपूर्ण माहिती पडणार आहे, तर त्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. तर मित्रांनो, एम ए यू एस सातशे पंचवीस या वाहनाबद्दल आज आपण संपूर्ण माहिती पाहूया. तर मित्रांनो, एम ए यू एस हे प शेतकऱ्यांना असे बनलेले आहे की कोणत्या पण रानात लाव लावता येते. ते बागायती रान असू, कोरडवाहू असू, कसल्या पण रानात ते लावता येते. कारण त्याचं खास हे की हे दोन रान दोन बियाण्यापासून बनलेले आहे की त्या दोन बियाण्यापासून निवडून हे सातशे एम ए यू एस सातशे पंचवीस तयार केलेलं आहे. तर हे क ह्याचे वेळ किती लागतो, तर ह्याला जास्त क कमी पण दिवस लवकर पण येत नाही आणि जास्त उशीर पण लागत नाही. म्हणजे ह्याला जास्तीत जास्त शंभर दिवसात पेरणीपासून येते. आणि हे मित्रांनो खास वाण आहे. हे क काढायचं म्हणले तर ह्याचं उत्पन्न हेक्टरी पंचवीस ते तीस क्विंटलच्या जवळपास ह्याचं हेक्टरी उत्पन्न निघते. आणि हे मार्केटमध्ये सगळ्यात टॉप वाण आहे. बरेच शेतकरी घेतात. मागच्या वर्षी पण खूप डिमांड होती, खूप शेतकऱ्यांनी लावले हे वाण. तुम्ही पण लावा, माझी अशी हे आहे इच्छा आहे. आणि ह्या वर्षी पण मला वाटतं हे खूप शेतकरी लावताल आणि मार्केटमध्ये हे विकायला पण आहे. तुम्ही पण हे घ्या, ह्याची खूप डिमांड आहे आणि हे चांगले आहे मार्केटमध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला जमिनीची मशागत कशी करायची आणि कापसाचे बियाणे क कोणते लावावे ह्याच्यावर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती तुम्ही पाहून ओपन करून ते व्हिडिओ पाहू शकता. आणि आपल्या तुम्ही श शेतकरी असाल तर ते शेतकरी ग्रुप जॉईन करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन कृषीचे अपडेट आणि बातम्या त्या चॅनलवर येऊन जातील. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय जवान जय किसान.